नमस्कार, मी ऐश्वर्या. प्लॅनेट मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज की नाही आपल्याकडे विषय बघा एकदम हार्ड होणार आहे, कारण vishay hard या सिनेमाची टीम आता माझ्या सोबत आहे. खूप सुंदर असे दोन चेहरे, सुंदर अशी पर्ण आणि हँडसम असा सुमित आज आपल्या सोबत आहे. तर सगळ्यात आधी स्वागत आहे तुमचं. आणि काय तुम्ही असं सगळा vishay hard करून टाकलाय, काय सांगाल या विषय हार्डबद्दल?
vishay hard संध्या डॉलीचा आहे आणि 12 वर्षांचं प्रेम आहे त्यांचं, वाचवायला फक्त 5 तास आहेत. आणि फक्त संध्या आणि डॉलीचंच नाही तर प्रत्येक जे कोणी कलाकार आहेत ज्यांनी त्यांनी कॅरेक्टर केलेत त्या कॅरेक्टरचा vishay hard झालेला आहे. आणि अशी एक 2 तासाची मस्त अशी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये vishay hard गोष्टी तुम्हाला दिसणार आहेत.
या vishay hard असणाऱ्या गोष्टी आम्हाला पाहायला पण खूप मजा येणार आहे. आणि तुमच्या टीजर आणि पोस्टर्सवरनं तर आम्हाला ते खूप आवडलं आहे. पण मला तुला विचारायचं आहे की तू natak करतेस, तू सिनेमा करतेस, सोबत प्रमोशन्स करतेस, सो या सगळ्या दगदगीमध्ये तू कोणतं माध्यम करताना खूप एन्जॉय करतेस, सिनेमा की natak?
असं कलाकाराला मला वाटतं की एखादी गोष्ट निवडणं खूप अवघड आहे. म्हणजे आत्ता मी नाटकाची तालीम करून आले, म्हणजे आत्ता इथे आम्ही शूट करतोय साधारण 1 वाजता, मी 10 ते 12 तालीम केली आणि इकडे आले आणि उद्या मी फ्लाय करते नागपूरला, आमच्या नाटकाचा प्रयोग आहे, पण आत्ता प्रमोशन चालू आहेत. तर मला असं वाटतं की अभिनेत्री म्हणून मला असं वेगवेगळ्या माध्यमांमध्ये खेळून बघायला खूप आवडतं, कारण काय प्रत्येक माध्यमाचं म्हणून एक वैशिष्ट्य असतं. natak जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमच्यासमोर लाईव्ह ऑडियन्स असतो, त्यांच्या काय रिॲक्शन्स येत आहेत त्याच्यावर सुद्धा तुमचा परफॉर्मन्स प्रत्येक प्रयोगात बदलत असतो. एखाद्या प्रयोगात असं वाटलं की अरे हे जमलं नाही आहे, तर कदाचित पुढच्या प्रयोगात ते सुधारण्याची पॉसिबिलिटी असते. सिनेमात असं आहे की एकदा तुम्ही शूट केलं की मग ते it is locked for life. मग तुम्हाला त्या क्षणात तुम्ही किती करेक्ट इमोशन, किती इंटेन्सिटीनी, किती ट्रूथफुली दाखवताय ह्याच्यावर तुमचं अख्खं काय म्हणतात की सिनेमा हे माध्यम अवलंबून आहे. तर ॲक्टर म्हणून मला खूप चॅलेंजिंग वाटतं की एकाच वेळेला तुम्हाला कॅमेरासमोर काम करायला मिळतंय, स्टेजवर काम करायला मिळतंय. कॅमेरासमोर मी जेव्हा काम करते तेव्हा मला खूप सटल गोष्टी कराव्या लागतात. मी जेव्हा स्टेजवर काम करते तेव्हा ती शरीरात थिएट्रिकलिटी आणावी लागते, आवाजावर काम करायला लागतं. तर मजा येते असं वेगवेगळ्या माध्यमात खेळून बघायला. त्यामुळे एक जास्त आवडतं, एक कमी आवडतं असं नाही सांगता येणार.
आणि मी तर म्हणेन की आम्हाला तुला फक्त या दोन माध्यमांमध्येच नाही तर अजूनही माध्यमांमध्ये पाहायला आवडणार आहे. आणि आता मी येईन दिग्दर्शक आणि ॲक्टर ज्यांनी खूप मोठी भूमिका याच्यामध्ये प्ले केली आहे, की या सिनेमाची असं म्हणायला तर काहीच हरकत होणार नाही की अख्खी धुरा तू सांभाळली आहेस, इवन आताही सांभाळतोस, मी आल्यापासून पाहत होते. तर सिनेमात दिग्दर्शन करायचं आहे हे कसं ठरलं, कधी ठरलं आणि कसं काय?
तो नुसता दिग्दर्शक आणि अभिनेता नाही आहे, तो लेखकही आहे, तो प्रोड्युसरही आहे. तुम्ही आज पाहिलं असेल तर सगळं मॅनेजमेंटही तो करतोय. त्यामुळे दुहेरी नसून किती सतरंगी भूमी. <laughs>
हा सिनेमा मला दिग्दर्शन करावंसं कधी वाटला की ओव्हरऑलच दिग्दर्शन कधी करावंसं वाटलं? मी ओव्हरऑलची मज्जा अशी सांगेन की मी लहानपणी, मी जसं मागच्या वेळी एका ठिकाणी म्हणलो की मी लहानपणी natak लिहायचो शाळेमध्ये असताना आणि ते मी त्याचं मी डायरेक्शन करायचो आणि त्याच्यामध्ये मी ॲक्टिंग पण करायचो. सो हे कुठं ना कुठेतरी बॅक ऑफ the mind चालत असायचंच की अरे आपल्याला काहीतरी स्टेजवर करायचं आहे, आपल्याला हे करायचं, आपल्याला ते करायचं आहे, क्रिएटिव्ह असायचंच. पण जेव्हा तुझं तुम्ही मोठं मोठं होत जाता तेव्हा तुम्हाला ते सिनेमाचं वेड तर होतंच. मला आधीपासून मला सिनेमा ते ॲक्टिंग आणि ते स्टेज परफॉर्मन्स, डान्स आणि ते मला आवडायचंच. सो 11वी 12वीमध्ये गेल्यानंतर असं एक डोक्यामध्ये होतं की यार मला हे एज्युकेशन घेतलं पाहिजे, याचं एक प्रॉपर एज्युकेशन घेऊन मला उतरलं पाहिजे. मग इंजिनिअरिंग करता करता I decided की इंजिनिअरिंग कंप्लीट करू आणि then मग एका ह्याच्यामध्ये जाऊ. इनिशियली मला हे माहीत नव्हतं की मी डायरेक्शनच करीन, पण मला स्टोरी टेलिंग हा प्रकार आवडत होता. मग भले तो मी बोलतो किंवा डायरेक्शन करतो किंवा प्रोड्यूस करतो किंवा ॲक्टिंग करतो, it's a kind of a story telling. तुम्ही कुठलीही गोष्ट करा, ही स्टोरी टेलिंग आहे. सो मला वाटतं मी ती शिकायला गेल्यानंतर मला कळत कळत गेलं की नाही, मी डायरेक्शन करू शकतो. मग तिथे कॉलेजमध्ये असताना मी शॉर्ट फिल्म्स केल्या, काही छोटे छोटे व्हिडिओज केले. त्यांना रिअलाईज की येतं आहे, बरं येतं आहे मला थोडंसं. मग काही असिस्टंट डिरेक्शन करता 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 मी स्वतःची कंपनी काढली, पटबॉय एंटरटेनमेंट नावाची. त्याच्या थ्रू मी ॲड्स केल्या. आणि I think लॉकडाऊनच्या आधीच मी डिसाईड करत होतो, एक स्क्रिप्ट घेऊन फिरत होतो की मला डायरेक्टर व्हायचं आहे. But again the lockdown, the struggle तो होताच. आणि मग this is the film जी माझ्या ती स्टोरीची पण नशीब असतं की त्याला डायरेक्ट कोण करणार आहे आणि आपलं पण नशिबात असतं की कुठली स्टोरी आपण डायरेक्ट करणार आहे. सो I think he story होती ती जी मला सगळ्या गोष्टींनी ती झाली तयार आणि मग मी ती डायरेक्ट केली.
पण तू याच्यामध्ये कोल्हापूरची दाखवली आहेस आणि तू मुळात पुण्याची आहेस. सो हे कोल्हापुरी तुला कसं जमलंय आणि त्यासाठी काय मेहनत करावी लागली आहे?
मजा आली करायला काम, कारण काय बरेच वेळा असं होतं की आपण काम करत असताना आपल्याला जे येतं त्या भाषेच्या लहजातच बोलतो किंवा आपल्या असं नकळत होतं की मित्रमैत्रिणींबरोबरच काम करतोय, आजूबाजूच्या लोकांबरोबर एका कम्फर्ट झोनमध्येच काम करतोय. पण जेव्हा सुमितनी मला विचारलं तेव्हा मला असं वाटलं की अरे ही एक संधी आहे, आपला जो काही एक नेहमीचा मोल्ड आहे तो तोडून बघण्याची. ते पात्रही वेगळं आहे, त्याचा भाषेचा लहेजाही वेगवेगळा आहे. आणि महाराष्ट्राची मला असं वाटतं की गंमत आहे की मराठी सगळीकडे बोलली जाते, पण ती बोलायची पद्धत इतकी वेगवेगळी आहे. तर हे आपल्या काय म्हणतात राज्याचं खूप मोठं संचित आहे की म्हणजे एकच भाषा आहे पण ती बोलायची प्रत्येकाची इतकी गोड पद्धत आहे आणि बोलता आलं पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की जसं मी कोल्हापुरी ढंगात बोलले तसं मला नागपुरी भाषेत पण बोलता आलं पाहिजे. मग मला काय म्हणतात वऱ्हाडीमध्ये पण बोलता आलं पाहिजे. अमरावतीची एक वेगळी भाषा आहे किंवा तू अगदी जरी नाशिकला गेलीस, साताऱ्याला गेलीस, प्रत्येक ठिकाणचा आपापला एक विशिष्ट लहेजा आहे. आणि तर ते बारीक बारीक काम करायला ॲक्टर म्हणून मजा येते. मी जेव्हा फिल्मचं शूट करत होते तेव्हा अनेक, म्हणजे अख्खी टीम कोल्हापूरचीच होती. सुमित स्वतः कोल्हापूरचा आहे आणि नेसरी नावाच्या गावात आम्ही शूट करत होतो. तर अनेक लोकल आर्टिस्टसुद्धा चित्रपटात आहेत. म्हणजे आम्ही दोघं सोडून जो अख्खा फिल्ममध्ये जो अख्खी कास्ट आहे ती तिथे काय राज्यनाट्य स्पर्धात काम करणारे ॲक्टर्स आहेत किंवा अगदी गणपती देखाव्यात काम करणारे, रील्स तिकडनं म्हणजे कोल्हापूरचे रील स्टार्स आहेत, असं खूप गंमत, अभिनयातली गंमत असणारे ॲक्टर्स आहेत. तर त्यांच्याकडनं अच्छा हा शब्द तू कसा, म्हणजे कुठे आहेस बाबा, तर आता ते मी कुठं आहेस कुठे आहेस असं जर ते झालं तर ते कुठं आहेस तर ते खूप इझी आहे ना, म्हणजे त्याच्यात असं एक एफर्ट नाही जाणवला पाहिजे. तर हे मी त्यांना म्हणायला सांगायचं की तू म्हणून दाखव कसं वाटतंय, मग मी ते रिपीट करायचे. तर असं ऐकून नीट ऑब्झर्व करून ते सहजपणे कसं बोलतायत, म्हणजे त्याच्यात खूप एफर्ट नाही मारावा लागत. आता मी काहीतरी वेगळ्या लहजात बोलतीये असं जाणवू न देता ते माझ्या आपसुकच ते मला कसं येतंय हे दाखवणं हा एक खूप मोठा स्ट्रगल होता. आणि असं मला भासवून द्यायचं नव्हतं की अरे पुण्यातली मुलगी आणून इथे कोल्हापूरच्या फिल्ममध्ये बसवली आहे, असं मला वाटून द्यायचं नव्हतं. कारण की ही फिल्म प्रेमाविषयीची फिल्म आहे, ती पूर्ण महाराष्ट्राचीच फिल्म आहे. त्यामुळे कोल्हापूर काय पुणे काय <laughs> जरी ढंग वेगवेगळा असला तरी प्रेम नावाची गोष्ट या आपल्या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवतीच आहे.
पण तुझी प्रत्येक भूमिका तुला काहीतरी देऊन जात असेल किंवा त्या भूमिकेतलं काहीतरी तुला असं असेल की ते गोष्ट तुला आवडली आहे. ओके, सो या सिनेमातल्या भूमिकेतून तुला कुठली गोष्ट आवडली आहे की ती तू नेहमी जपशील?
मला ना प्रत्येक सिनेमात किंवा नाटकात जेव्हा एखादी भूमिका मी करते तेव्हा त्या भूमिकेची एखादी, तू म्हणलीस तसं एखादी क्वालिटी आणि एखादी ॲक्च्युली वस्तू सोबत ठेवावं असं वाटतं. तर डॉलीच्या बाबतीत मी असं सांगेन की ती ना सिनेमात एक बॅग वापरते, एक झोला वापरते, जो घरातनं घेऊन ती बाहेर पडली आहे आणि ती का बाहेर पडली हे तुम्हाला अर्थातच सिनेमा बघितल्यावर कळेल. पण मी महाराष्ट्रात, भारतात अनेक मुली अशा आहेत, अनेक बायका अशा आहेत ज्या धडाकेबाज आहेत, ज्या स्वतःचं म्हणणं जे आहे ते खरं करून दाखवण्यासाठी किंवा म्हणजे कधीकधी अनेक वेळेला असं होतं की शिक्षणाचा अधिकार नाकारला जातो किंवा लग्न कोणाशी करायचं आहे ह्याचा डिसिजन स्वतःवर न अवलंबून राहता कुटुंबियांवर असतो. काय गावातले लोकं सांगतात की ह्याच्याशी लग्न झालं पाहिजे, ह्याच्याशी नाही, त्याच्यात तुमच्या जाती धर्माचा एक अँगल सगळा येतो. तर ह्याच्यात तुम्हाला काय हवं आहे, मुलींना काय हवं आहे हे बरेच वेळेला विचारलंच जात नाही. तर त्यामुळे कधी कधी असे निर्णय घ्यावे लागतात की अच्छा तुम्ही नाही म्हणताय का, आता मी करूनच दाखवते. मग हे अगदी शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा असेल की आपण बघतो की 10वी 12वीत बोर्डात येणाऱ्या मुली असतील, UPSC MPSCमध्ये काय म्हणतात मार्क्स तुफान मिळवणाऱ्या मुली असतील, स्वतःला जे काही जिथे पोचायचं आहे तिथे धडपडणाऱ्या मुलींचं प्रतिनिधित्व डॉली करते असं मला वाटतं. तिचं प्रेम आहे संध्यावर आणि सगळे त्यांच्या विरोधात आहेत, पण तिला माहिती आहे की आपल्याला आयुष्य याच मुलाबरोबर काढायचं आहे आणि मग त्याकरता ती कुठल्याही टोकाला जायला तयार आहे. आणि बरेच वेळेला असंही होतं की मुलं कचरतात, ते म्हणतात की नको नको, हे काय म्हणतील, ते काय म्हणतील. तेव्हा आपल्याकडच्या बायकाच कधी कधी खंबीरपणे उभ्या राहतात आणि म्हणतात की तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काय काय येणार आहेत संकट, चल येऊ देत, मी त्यांचा सामना करीन, मी तुझ्याबरोबर आहे, तू फक्त बोल काय करायचं आहे, असं म्हणून ती बाहेर पडली आहे घराच्या. आणि आता मगाशी सुमित जसं म्हणलं तसं 12 वर्षांचं प्रेम आहे, ते वाचवायला काही मोजकेच तास आहेत. तर ह्याच्यात ही बिंदास्त बेधडक जी मुलगी आहे ती काय करते हे याबद्दलचं हे पात्र आहे. आणि मला असं वाटतं की तोच बिंदास्तपणा, लोकं काय म्हणतील याची काळजी न बाळगणारी ही मुलगी आहे. कारण की आपल्याकडे तो एक मुद्दा असतो की मी हे केलं तर ते काय म्हणतील, हे काय म्हणतील, तर त्याची काळजी न करणारी ही मुलगी आहे. आणि मला असं वाटतं की ती क्वालिटी मी नक्की माझ्यासोबत घेऊन जाईल.
किती छान आहे, आवडलं मला हे आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे. पण आता मी सुमित तुझ्याकडे येईन की तू या प्रोसेसमध्ये तर आला आहेस की तू लेखन करतोयस, अख्खा सिनेमा तू आता बनवलेला आहेस, पण आता याच्या पुढचा प्लॅन काय आहे तुझा?
दोन कॉन्सेप्ट्स आहेत ज्या आता रायटिंगमध्ये आहेत. त्याच्यातले एक सिनेमा मी लिहिलेला आहे प्रॉपर, त्याच्यासाठी मी आर्टिस्टला अप्रोच करतो आहे. आणि दुसरा सिनेमा तो थोडासा लार्जर स्केलवर आहे, जो मला आता बनवायचा आहे. त्याची ॲक्च्युली स्क्रीन प्ले थोडासा झाला आहे त्याचा, कॉन्सेप्ट लेवलला ते लिहित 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 त्याचा स्क्रीन प्ले थोडासाच बनला आहे, पण आता तो कंप्लीट होईल most probably by the end of this year. आणि ते आहे मजेशीर आहे, थोडासा त्याचा कॅनव्हास आहे मोठा. आणि I don't know about producing about cinemas right now, पण डायरेक्ट मला त्या दोन्ही फिल्म करायच्या आहेत. त्याच्यामध्ये एखाद्या स्टोरीमध्ये मी ॲक्ट करू शकेन. <laughs> पण आता जो नेक्स्ट सिनेमा जो रेडी आहे, जो मला आता डायरेक्ट करायचा आहे, त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त मला डायरेक्टर म्हणून काम करायचं आहे फ्रीली, की जे माझं आतलं आहे ते मला डायरेक्टर म्हणून बाहेर काढायचं आहे. सो असे दोन सिनेमे आहेत.
मी मगाचपासून तुम्हा दोघांशी गप्पा मारतीये, तर प्रत्येकाचं एक व्यक्तिमत्व असतं आणि आपल्या व्यक्तिमत्वावर कोणाचा तरी प्रभाव असतो. मग भले तो एका सिनेमाचा असेल, सिनेमातल्या एका सीनचा असेल किंवा कोणा एका व्यक्तीचा वगैरे असेल, ठीक आहे. आता पर्णला मी इतक्या छान छान भूमिकांमध्ये पाहिले आहे, तिची एक पर्सनॅलिटी मला माहिती आहे. तुझ्याबद्दल सुमित मला आज समजतं की किती डेडिकेशननी तू काम करतोयस. सो तुमच्या दोघांची जी व्यक्तिमत्व आहेत त्याच्यावर कोणाचा प्रभाव आहे तुमच्या आयुष्यावर?
खूप गोष्टींचं आहे, म्हणजे असं एक नाही खरं सांगता येणार, अनेक. म्हणजे आता मी लहानपणापासून नाटकं बघत आली आहे, चित्रपट बघत आली आहे. मला असं वाटतं की खरं तर सध्याचा काळ खूप इंटरेस्टिंग आहे. एस्पेशली म्हणजे ना, मी जेव्हा सुरुवात केली होती चित्रपटात काम करायला तेव्हा असं सगळं वातावरण होतं की पटकन करिअर तिशीच्या आत करायचं आणि एकदा तुम्ही तिशीचे झालात की मग अवघड आहे, कारण काही हिरोईनचं एक वय असतं आणि असं. तर आत्ताचा काळ मला असं वाटतं की या सगळ्याला खूप चॅलेंज करणारा काळ आहे. खूप चांगल्या भूमिका आत्ता 30 ते काय 60 या वयोगटामध्ये असलेल्या बायकांना सुद्धा खूप चांगले रोल्स मिळत आहेत. म्हणजे तू आत्ता बघितलंस तर अमृता सुभाष असेल किंवा मुक्ता बर्वे असेल किंवा छाया कदम असेल, गीतांजली कुलकर्णी असेल, ह्यांना किती चांगल्या भूमिका, म्हणजे फक्त मराठीतच नाही तर भारतभरात. आणि आता आपण बघितलं म्हणजे परवा जी ती कानची जी इमेज होती, जी एका फिमेल डिरेक्टरनी डिरेक्ट केलेली ती फिल्म आहे, ज्याच्यामध्ये 4 खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या दिसणाऱ्या बायका तुम्हाला त्या चित्रामध्ये दिसल्या, तर किती इन्स्पायरिंग होतं ते. कारण काय टिपिकल स्टिरिओटाईप केलेल्या ज्या हिरोईन्स असतात आपल्याकडे, की जे काही त्याच्यातले जे नॉर्म्स असतील त्याच्या त्या काहीतरी मोडू पाहणाऱ्या, त्या स्टिरिओटाईप्स मोडू पाहणाऱ्या त्या ज्या 4 ॲक्ट्रेसेस होत्या असं मला वाटलं. तर त्याच्यामुळे हा सध्याचा काळच खूप इन्स्पायरिंग चालू आहे. इवन नाटकांमध्ये तू बघितलंस तर निर्मिती सावंत आहेत ज्या आत्ता आजीबाई जोरात नावाच्या नाटकात काम करतात, व्हॅक्यूम क्लीन, तर त्या हिरोईन आहेत त्या नाटकाच्या आणि त्या जबरदस्त काम करतात. त्या म्हणजे ऑडियन्ससाठी त्यांचं काम हे खूप इन्स्पायरिंग आहे. किंवा charchaughiमध्ये आम्ही आत्ता 4 बायका काम करतो जिथे की वेगवेगळ्या वयोगटाच्या आम्ही आहोत. तर मला असं वाटतं की एका पद्धतीनेच ॲक्ट्रेसेसनी दिसावं, असावं, ह्याला सगळ्यालाच चॅलेंज करणारा, क्वेश्चन करणारा आत्ताचा काळ आहे. आणि त्यामुळे असं एक काहीतरी इन्स्पिरेशन असल्यापेक्षा मला असं वाटतं की आत्ताचा काळच फार छान आणि इन्स्पायरिंग आहे.
आणि फर्स्ट क्वेश्चनपासून असं मला वाटलं की हे किती छान बोलतीये, किती छान बोलतीये आणि नंतर मला कळलं की सायकोलॉजीमध्ये शिक्षण झालं आहे. सो तुझं बोलणं खरंच खूप छान आहे आणि ही कॉम्प्लिमेंट आहे तुझ्यासाठी की तुझ्या भूमिकांइतकंच तू एखाद्याशी खूप छान संवाद साधू शकतेस. आता मी सिनेमाकडे खूप छान गप्पा मारल्यात मी तुमच्याशी आणि मी तुम्हाला बोलताना बघून ना मी सुद्धा खूप एन्जॉय केलं आहे मनापासून आणि मला माहिती आहे की vishay hard बघून प्रेक्षकही तितकंच एन्जॉय करणार आहेत. सो आता जाता जाता प्रेक्षकांना काय अपील कराल की vishay hard हा सिनेमागृहात येऊनच पाहावा?
12 वर्षांचं प्रेम आहे आणि 5 तास आहेत ते प्रेम वाचवण्यासाठी. आणि संध्या आणि डॉलीची ही एक मजेशीर प्रेम कहाणी आहे. आपल्याला प्रेम नावाची गोष्ट कधीच जुनी होऊ शकत नाही आहे. महाराष्ट्रभरात, देशभरात प्रेमा इतकी सुंदर गोष्ट दुसरी कुठलीच नाही आहे. तर ही छान अशी जी युनिक प्रेम कहाणी आहे ती बघायला नक्की या. 5 जुलैपासून डायरेक्ट थिएटरात. Vishay hard.
महाराष्ट्राची जनता नेहमीच कलेला प्रेम देते आणि मला असं वाटते की आम्ही सुद्धा सगळ्या कलाकारांनी मिळून आपल्याच मातीतला असा एक लय भारी चित्रपट बनवला आहे. मला असं वाटतं की सगळ्याच, मी असं म्हणत नाही की फक्त मराठी सिनेमांनाच तुम्ही प्रेम द्या, पण जसं बाकीच्या सिनेमांनासुद्धा प्रेम देता त्याच्या दुप्पट प्रेम तुम्ही मराठी सिनेमांना द्या. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून एक खरंच छान अशी एक रोमॅन्टिक कॉमेडी, फॅमिली ड्रामा आणि सस्पेन्स थ्रिलरही त्याच्यामध्ये असलेली एक सिनेमा आम्ही बनवलेला आहे. माझ्याबरोबरच I think पर्णाने माझ्याबरोबरच असे मातीतले कलाकार आहेत आणि ज्यांनी आपला जीव ओतून ॲक्टिंग केलेली आहे आणि क्रू मेंबरसुद्धा आहेत ज्यांनी खूप क्रिएटिव्हिटीने आणि कष्टाने एक त्यांचं एक सिनेमाला हातभार लावलेला आहे. सो तुम्ही 5 जुलैपासून तुमच्या जवळच्या सिनेमागृहात जा आणि vishay hard होताना बघा, तुम्हाला सिनेमा नक्की आवडेल.
5 जुलैला सिनेमागृहामध्ये डायरेक्ट vishay hard होणार आहे आणि विषय हार्डसाठी आणि तुम्हा दोघांसाठीही प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आज तुम्ही आमच्या इथे आलात, खूप छान गप्पा मारलात, त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. Thank you.
Thank you. Planet मराठीचे पण खूप मनापासून आभार आणि ऐश्वर्या तुझे पण. मी तिला आल्यावर अशी कॉम्प्लिमेंट दिली की ती इतका छान इंटरव्ह्यू घेते, म्हणजे तिच्या डोळ्यात असं दिसतंय की ती नीट ऐकतीये, ती इन्व्हेस्टेड आहे आम्ही काय बोलतोय ह्याच्यामध्ये. म्हणजे अशी नुसते तिने पटापट प्रश्न नाही विचारले, तर तिने ऐकून त्याला रिस्पॉन्ड करून ती खूप छान तिने आमची मुलाखत घेतली. Thank you Aishwarya.